महाड शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था नागरिकांच्या नाराजीस कारणीभूत ठरली आहे. शहरातील मुख्य रस्ते तसेच अंतर्गत रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असा सवाल नागरिक करीत आहेत. या खड्ड्यांवर शेती करायची का असा उपरोधिक प्रश्न विचारत गणेशोत्सवापूर्वी तातडीने डागडुजी करण्याची मागणी मनसेने केली आहे, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. महाड शहर मनसे अध्यक्ष पंकज उमासरे यांनी महाड नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना इशारा देत सांगितले की शहरातील रस्त्यांवर पडलेल्या प्रचंड खड्ड्यामुळे नागरिक, वाहनचालक, रिक्षाचालक तसेच शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना रोज त्रास सहन करावा लागत आहे. दस्तुरी नाका, ST stand परिसरासह अनेक भागात खड्ड्यांचे साम्राज्य पसरले. हे खड्डे शेतीसारखे वाढत चालले आहेत. ठेकेदाराने काम करताना दर्जा पाळला का? डांबर टाकलेच नाही का? की हे डांबर कुणीतरी खाल्ले? असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. पावसाळा सुरू होण्याआधी सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांवर डांबरीकरण करण्यात आले होते. मात्र काही दिवसातच डांबर उखडून मोठमोठे खड्डे पडले. यापूर्वीही महाड रिक्षा चालक मालक संघटनेने खड्डे तातडीने भरण्याची मागणी केली होती, पण नगर परिषद प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे समस्या गंभीर बनली आहे. उमासरे म्हणाले, गणेशोत्सव अगदी दारात आलाय, त्यापूर्वी हे खड्डे बुजवले नाहीत तर मनसेच्या वतीने नागरिकांच्या हितासाठी आंदोलन छेडण्यात येईल. त्याची पूर्ण जबाबदारी महाड नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांवर राहील.
नमस्कार, मी पंकज उमासरे, मनसे महाड शहराध्यक्ष. आज तुम्ही बघितलं, गणपती तोंडावर आलेत आणि ST stand असू द्या नाहीतर इथं दस्तुरी असू द्या, खूप मोठे मोठे खड्डे पडलेत. येणाऱ्या जाणारे नागरिक असू द्या, शाळेतले महाविद्यालयातले विद्यार्थी असू द्या, सगळ्यांची गैरसोय होते. मला आपल्या महाड नगरीचे, ह्या ऐतिहासिक नगरीचे CO यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की ह्या असे खड्डे पडतातच कसे? ही तुमची खड्ड्यांची शेती चालू आहे का? हा नक्की कोण कॉन्ट्रॅक्टर आहे किंवा हा नक्की ठेकेदार कोण आहे की हे असे एवढे मोठे खड्डे, ह्यांनी काय त्याच्यामध्ये डांबर टाकलीच नाही का? नक्की ही डांबर खाल्ली कोणी? हा आम्हाला तुमच्यामार्फत मोठा प्रश्न पडलेला आहे की सण तोंडावर आलेत आणि भले भले मोठे खड्डे पडलेत, हे तुम्ही बुजवणार कधी? का अशीच फक्त पावसाळा आला की अगोदर खड्डे करायचे, खड्डे भरायचे आणि परत पावसाळा गेल्यानंतर खड्डे भरायचे? या अशी खड्ड्याची शेती तुम्ही किती दिवस चालवणार? मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. हे नागरिकांच्या हितासाठी चाललेलं आहे. जर गणपतीच्या आत हे सगळे खड्डे तुम्ही भरून दिले नाहीत आणि नागरिक समाधानी झाले नाहीत तर नागरिकांच्या हितासाठी इथं मी महाडमध्ये खूप मोठं आंदोलन घेईल आणि ह्याला जबाबदार सर्वात प्रथम म्हणजे सर्व आपल्या महाड नगरीचे CO जबाबदार असतील. एक मनसे महाड शहराध्यक्ष म्हणून हा तुम्हाला एक इशारा आहे.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.